चला करू घरचा अभ्यास. आज आपल्या पहिलीचा इंग्रजी विषयाचा दिवस तिसरा आहे. आज आपण काय करणार आहोत? S अक्षराची ओळख करून घेणार आहोत. S अक्षराची ओळख करून घेणार आहोत. यसचे शब्द पाठ करणार आहोत, लिहिणार आहोत, यसचं फॉनिक्स शिकणार आहोत. खूप अभ्यास आहे. पेन्सिल घ्यायची, फोर लाईनची वही, इरेजर, पॅड घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. घरचा अभ्यास करत असताना मोबाईल लांब. तर मुलांनो, आपण आता अल्फाबेट्स वाचणार आहोत. नुसते अल्फाबेट्स वाचणार नाही, तर त्यांच्या स्टोरीसुद्धा वाचणार आहोत. ठीक आहे. तर स्टोरी बघा, माझ्यासोबत सगळ्यांनी म्हणायचे. आता परवा दिवशी नवीन होतं, तुम्हाला काहीच कळालं नाही. काल थोडंसं किंचित आलं. आज कालची स्टोरी मात्र तुम्हाला बरोबर तुम्ही पाच सात दिवसानं तुम्हीच म्हणचाल, इतके तुम्ही हुशार आहेत. फक्त काय करायचं, माझ्यासोबत म्हणायचा प्रयत्न करायचा. ए ए अँट एरोप्लेनमध्ये बसली. ई ई एलिफंटने इंजिन ओढले. I I I ice cream थंड असते, आयर्न गरम असते. बी बी बॅट बसमध्ये विसरली. एफ एफ फॅनच्या समोर फ्रॉग बसला. जे जे जगच्या पाण्याने जॅकेट ओले झाले. क क कॅमलने कप कॅमलच्या तोंडात कप अडकला. ग जी जी गर्ल ग्लासने पाणी पिते. के के काईट कीमध्ये अडकला. ड ड माझ्याकडे खेळण्यात डॉल डक आहे. एच एच हेन हटमध्ये गेली. एल एल लेमनला लीफ आहे. एम एम मंकी मँगो खातो. क्यू क्यू क्विल हलके असते, क्विल्ट जड असते. यू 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 आईने युनिफॉर्म युटेन्सिल्स धुवून टाकले. एन एन नेटम नेलमुळे नेट फाटला. आर आर रॅबिटने रोज खाल्ला. व्ही व्ही व्हॅनमध्ये वास व्हॅनमध्ये आहे. वाय वाय याकचे केस यार्नप्रमाणे गरम असतात. ओ ओ ओल ऑरेंज खात नाही. स S S सनच्या प्रकाशात स्पून चमकतो. डब्ल्यू डब्ल्यू व्हील वॉटरमेलन गोल असतात. झेड झेड झिप आणि झिरो या अक्षरांची सुरुवात झेड अक्षराने होते. पी पी पॅरोट पेन्सिल घेऊन उडाला. टी टी टॉय ट्री खाली राहिला. एक्स एक्स मी एक्समस ट्री झायलोफोन अजून पाहिला नाही. ठीक आहे. तर मुलांनो, आज आपण शिकणार आहोत mama S baby S, mama S baby S, mama S baby S, mama S baby S, mama S आणि हे आहे baby S, mama S baby S. चला आता ममा यस आणि बेबी यस दोन्ही आपण वहीवर लिहिणार आहोत. पेन्सिल वही घ्या. तर मुलांनो, आता हे यस काढलेलं आहे मी. यसमध्ये ममा यस किती आहेत आणि बेबी यस किती आहेत मोजाबर. ममा यस मोजू का? एक टू एक दोन तीन चार पाच सहा. ममा यस किती आहेत? सहा आहेत बघा. एक दोन तीन चार पाच सहा. ममा यस किती आहेत? सहा. आणि बेबी यस किती आहेत बघूत आपण. एक दोन तीन चार. चारच बेबी यस आहेत. बेबी यस किती आहेत? चार. एक दोन तीन चार. झालं. चला आता आपण एस काढू. हळूहळू लिहा. यस बेबी एस असं छोटं काढायचंय, ममा यस असं मोठं काढायचं, दोन ओळीमध्ये काढायचं आणि बेबी एस हे असं छोटं काढायचं. यस यस बघा दोन्हीचा आकार सारखाच आहे, सेम आहे, फक्त त्यांचा साईज जी आहे ती लहान मोठी आहे. ममा यस असं मोठं असतं आणि बेबी एस असं छोटंसं असतं. यस हळूहळू काढा. ह्या दोन रेषेच्या बाहेर यसला जाऊ द्यायचं नाही अजिबात. हाताला सांगून ठेवा तुमच्या, हळूहळू लिह म्हणाव, पण ह्या दोन रेषेच्या बाहेर अजिबात यसला जाऊ द्यायचं नाही. यस काय नाव आहे याचं? S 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 S.
S S S S. हळूहळू लिहा बरं का. S S आणि हे S. बघा बरं मी किती छान लिहिले, हळूहळू लिहिले, खूप हळूहळू लिहिले मी तुमच्यासाठी. हे काय आहे? S. काय आहे? S. अं चला आता हा S काय आहे? हे नाव झालं ह्याचं, ह्या अक्षराचं काय आहे? नाव S. आता आपल्याला काय करायचं आहे? यसचा आवाज कसा येतो, ह्या अक्षराचा आवाज कसा येतो आता हे आपण पाहूयात. तर मुलांनो हे आहे आपलं ए, पण याचा आवाज कसा येतो? ॲ ॲ ॲ ॲ ॲ ॲ ॲ ॲ ॲ. अँट म्हणजे मुंगी, अँट म्हणजे मुंगी. हे आपलं अक्षर आहे टी, पण टचा आवाज कसा येतो? ठ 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 ठ. माझ्यासोबत असं कृती करायची आणि म्हणायचं तुम्हाला. हे आहे आपलं S आहे. हां, कोणतं आहे? S अक्षर आहे. पण ह्याचा आवाज कसा येतो? स्नेक. स्नेक. हे काय आहे? काय म्हणायचं याला? आता बघा आपल्याला काय आलं? ए S T हे तीन अक्षरं शिकले. एचा आवाज ॲ, सचा आवाज स आणि टचा आवाज ठ ठ ठ. आता मग आपल्याला शब्द वाचायला किती वेळ लागायला? आता आपण शब्द पण वाचायला शिकायचं. हे बघा, स ॲ ठ स ॲ ठ स ॲ ठ. काय झालं मग? सॅट. काय झालं याचा अर्थ? सॅट. स ॲ ट ट सॅट. स ॲ ट सॅट. स ॲ ट सॅट. कोणता शब्द तयार झाला आपला? सॅट. इकडं पाहता, स ॲ ठ स ॲ ठ S A T S A T sat. S A T sat. S A T sat. S A T sat. S A T sat असे इंग्रजीचे स्पेलिंग तयार होत असतात. इंग्रजी मुळाक्षरांचं नाव वेगळं आणि उच्चार वेगळा असतो बघा. थोडासा सारखा असतो पण थोडासा बदल असतो. म्हणून मी तुम्हाला हेला यालाच काय म्हणायचं? फॉनिक्स म्हणायचं. काय म्हणायचं? फॉनिक्स म्हणजे उच्चारशास्त्र. आपण ए बी सी डी पण शिकणार आहोत आणि त्यांचे उच्चार पण शिकणार आहोत. आता आज आपण तुम्ही सुद्धा माझ्यासोबत असंच वाचत लिहायचे. वाचत लिहिला तर तुम्हाला खूप लवकर येईल. आता माझ्या एक वर्गात मुलगा होता, उजळणी वाचत असताना मी सारखं म्हणायची, अरे राज उजळणी वाच, उजळणी वाच, उजळणी वाच, वाचायचाच नाही, उगं टुकूर टुकूर बघायचा. आता वर्ष संपत आलं, राजला म्हणलं बहात्तर म्हणजे किती रे किती, माझ्याकडे बघायला. बासष्ट म्हणजे किती रे किती, माझ्याकडे बघायला लागला. त्याला येईनाच गेलं. कारण की जेव्हा आपण वाचत असतो तेव्हा आपण वाचत नसतो, ते आपल्या मेंदूला सांगत असतो की बाबा याचा आवाज असा आहे म्हणून. म्हणून वाचत लिहित असताना जर तुम्हाला हुशार व्हायचं असेल तर नेहमी वाचत लिहायचा. ओके, चला लिहू आपण. ॲ सॅट. माझ्यासारखंच वाचा. ॲ सॅट. स ॲ सॅट. स ॲ ट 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 सॅट.
S A T sat. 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 आता हे यस आहे जे मी काढलेलं आहे ते ममा यस आहे बघा, कारण की मोठं दिसायलेलं आहे. आणि हे ए बेबी ए आणि टी पण बेबी टी आहे. S A T sat. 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 अशा प्रकारे आज आपण यस शिकलो आणि स पण शिकलो. यस शिकलो, स शिकलो आणि S A T sat. अशा प्रते प्रकारे आपण मुळाक्षरही शिकलं, स्मॉल लेटर कॅपिटल लेटर पण शिकलं, सचा साऊंड पण शिकला, आवाज पण शिकला आणि S A T sat, sat means बसला, हे सुद्धा शब्द आपण आज शिकलेला आहे. उद्या जर घरचा अभ्यास पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि घंटी आहे ना खाली, त्या सबस्क्राईबच्या बटनाखाली घंटी असते ती दाबायची, म्हणजे तुम्हाला उद्याचा अभ्यास भेटेल.